Solapur Lokasabha निवडणुकीकडून निवड सोलापूर लोकसभा मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसच्या वाटेला आलेला आहे आणि काँग्रेसकडनं संभाव्य उमेदवार म्हणून जे आहे ते प्रणिती शिंदे यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. खरं तर वंचित आघाडी सुद्धा या यामध्ये Mahavikas Aghadi सोबत आहे, परंतु आज वंचितच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून किंवा एक्स अकाउंटवरून जे आहे ते प्रणिती शिंदे यांना पक्षप्रवेशावरून डिवचण्यात आलेलं आहे. एकंदरीतच प्रणिती शिंदे यांचं पक्षासोबत जमत नाही आणि ते आगामी काळात भाजपमध्ये प्रवेश करतील असं सुद्धा मध्यंतरी चर्चा होती, परंतु प्रणिती शिंदे आणि खुद्द सुशीलकुमार शिंदे यांनी ती चर्चा फेटाळून लावल्यानंतर वंचितकडून जे आहे ते पुन्हा एकदा प्रणिती शिंदे यांच्यावरती निशाणा साधण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर या संदर्भात वंचित आघाडीकडनं अधिकृत पेजवरनं एक्स अकाउंटवरनं जर ट्विट करण्यात आले त्यामध्ये असं म्हणण्यात आलंय की ताई, तुम्ही आणि तुमच्यासारखे लोक आम्ही सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी किंवा जनतेच्या पैशाने दक्षिण आफ्रिकेत वैयक्तिक मालमत्ता खरेदी करण्यासाठी निवडणूक लढवत नाही. आम्ही महाराष्ट्रातील वंचित आणि बहुजनांच्या आकांक्षा आणि प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडणूक लढवतो. असो, या सर्व तुम्ही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही बंद करा. तुम्ही ठीक आहात, आम्हाला समजले आहे की इतके दिवस थांबल्यानंतरही तुमचे आणि, आणि तुमच्या पक्षासोबत काही जमत नाहीये, त्यामुळे नवीन पक्षाचा मुहूर्त कधी आहे असा प्रश्न जो आहे तो वंचितच्या अधिकृत एक्स अकाउंटवरनं जो आहे तो प्रणिती शिंदे यांना विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे सोलापूरच्या लोकसभेमध्ये जो आहे तो एक नवा ट्विस्ट आलेला आहे, कारण गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस Prakash Ambedkar वंचितचे अध्यक्ष हे स्वतः इथं उभे राहिले होते आणि जवळपास लाखो मतं घेत जे आहेत त्यांनी त्यामुळे जो आहे तो सुशीलकुमार शिंदे यांना इथे फटका बसला होता आणि सुशीलकुमार शिंदे यांचा सलग दुसऱ्यांदा जो आहे तो सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. तर भाजपचे सिद्धेश्वर महाराज हे निवडून आले होते. त्यामुळे आता सु, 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 प्रणिती शिंदे हे सोलापूरमधून जर निवडणूक लढवली तर वंचित Mahavikas Aghadi मध्ये असणारा वंचित जो आहे तो किंवा वंचितचे अध्यक्ष एकंदरीत वंचितचे कार्यकर्ते या संदर्भात आता काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण आता जे आहे त्यांनी हे अधिकृत ट्विट करत प्रणिती शिंदे यांना जो आहे ते निवडणुकीच्या तोंडावरती डिवचलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर ही सुद्धा एक महत्त्वाची बातमी होती. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यभरातील आणि देशभरातील राजकीय आणि इतर महत्त्वाच्या घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या महाटॉक्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.